तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीसला या वर्षी येणारी ही वर्षावास मालिका दोन हजार पंचवीस आषाढ पौर्णिमा अश्विन पुष्य या कालावधी येणारी ही पौर श्रावण पौर्णिमा या दिवशी कुडाळ तालुका जावली जिल्हा सातारा येथील पंचशील नगरमधील सम्यक बुद्धविहारामध्ये हा वर्षावास मालिका संपन्न झाला होता. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका तसेच त्रिरत्न बौद्ध महासंघ सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने व पंचशील नगर तसेच भीमचे तरुण मित्र मंडळ व रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा वर्षावास मालिका कुडाळ येथे संपन्न झाला होता. यावेळेस उपस्थित असलेले मान्यवर त्रिरत्न बौद्ध महासंघाचे धम्म धम्ममित्र मिलिंद कांबळेसाहेब तसेच धम्ममित्र राहुल देवकांत तसेच धम्ममित्र गायकवाड सर तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव साहेब, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोष खरात तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुका सर्व पदाधिकारी तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा सचिव दशरथ कांबळे यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रमाचे आयोजन केले.
हे कळतंय आणि त्याचं मग आपण आचरण करू लागतो दीक्षा घेतल्यानंतर. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बौद्ध संस्कृती निर्माण करायची असेल, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला जो नवसमाज आहे, जो शिलाचरणावर आधारित आहे, जो स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायावर आधारित असेल, मैत्रीवर आधारित असेल, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पंचशील नगरचे मनोज कांबळे, संदीप कांबळे, प्रशांत शिंदे, प्रवीण कांबळे तसेच या ग्रामपंचायत सदस्याचे सदस्य दत्तात्रय कांबळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित होते.
भगवान बुद्धांनी आता आपल्या मोबाईलमध्ये जे काही गोष्टी येतात, ज्या काय तुम्हाला टीव्हीवर चॅनलवर काही काही मालिका असतात, त्या बिलकुल बघायच्या नाहीत, गताक्षर बघायचं नाहीत, मुद्दाम बघायचं नाही आणि त्याच्याकडे आपलं लक्ष विचलित होईल असं कुठल्याही प्रकारचे आपण आपण स्वतःचाच विचार करून स्वतःसोबतच राहायचंय, स्वतःच्या विश्वास श्वासावर नियंत्रण ठेवायचंय आणि उपवास व्रत व्रत पालन करायचे.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याच्या वतीनं शालेय मुलांना वह्या व पेन वाटप करण्यात आले. तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा संस्कार प्रमुख यांच्या वतीनं महिलांना बौद्ध धर्माचे पुस्तकं वाटप करण्यात आले. तसेच शर्मिला कांबळे यांच्या वतीनं खेरदान यावेळेस देण्यात आले. अशा प्रकारे सर्व बौद्ध उपासक उपासिका या वर्षावास मालिकेमध्ये कार्यक्रमाला उपस्थित होते व सर्वांनी मनापासून धम्म श्रवण केलं.
त्या दिवशी कुशल मंगळ असं बिलकुल बघायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी बारा बारा वाजता पुन्हा तुम्हाला तुमच्या नेहमीप्रमाणे कार्यक्रम करायला हरकत नाही.
यावेळेस संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आलेले मान्यवर यांच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते.
आणि म्हणून आपल्याला या दिवशी उपवास व्रत करायचं कसं हे मला ज्या भाषेत मला सांगता आलं त्या भाषेत स्पष्ट.
यावेळेस सचिन कांबळे यांनी आभार मानले व अशा प्रकारे शरणार्थी घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
महामाता यांना प्रथम बौद्धमय जय भीम करतो.
सर्वांना जय भीम.
त्याचप्रमाणे उपस्थित विविध ठिकाणावर आलेले मान्यवर.